तर बघा मंडळी, आता कसं पाऊस पडतोय. इथं पण शेताचे बघा सगळं करतात आणि आम्ही आता शेती करतो. चला या. तर बघू शकता कशी शेती करतात. आता आपल्या इथं राहिली नाही जमीन आहे, माहिती आहे ना तुम्हाला? चला मंडळी, बघा मस्त फार्म हाऊसला आम्ही चुलीचं मटण बघा या गावठी मस्त. हा. बघा. नली बघा नली. नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच राहा. चला, आज आपण जाणार आहोत जेतीन दादाच्या फार्म हाऊसला आणि आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू राहा. बघा मस्त आम्ही तयार झालो. बघा, ये इकडे इकडे ये. इकडे. हा बघा आमचा कुंजा. हा बघा, हा बघा. कुठे चाललं सांग? कुठं? हाव दादा फार्म हाऊस, म्हणजे त्याची दादाच्या फार्म हाऊसला चालल्या. तर चला मंडळी, ब्लॉग कंटिन्यू बघा. मस्त तुम्हाला निसर्गरम्य वातावरण नेणार आहे मस्त मुरबाडला, भारी एकदम हिरवगार. बघूया चला. आज आहे संडे. चला भेटूया आता मंडळी आपल्या बसजवळ. कोण कोण येते तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. चला चला मंडळी, आमची बस आलेली आहे. बघा मस्त छोटीशी बस आहे बघा. ही बघा बस माखले बघा कधी गाडी क्लीन नाही केली. चला आता हे वगैरे बसल्या, ताई वगैरे बसल्यात. आता सगळे येतात तेव्हा तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करेन. चला बघा आमची बस. इथं ड्रायव्हर भाऊ आहेत बघा आमचे मस्त. आणि आमची गाडी बघा मस्त छोटीशी. इथं बसल्यात, अजून यायचे आहेत. तर हे बघा सगळी बसल्यात इथं, कुंजा, ताई, अजून जतीन. चला तर चला मंडळी, बघा आमची आता बस भरत आहे सामानाने. हे बघा सगळी बसलेत. चला आता बस सुटणार आहे आमची. चला टाइम झाला बसा. चला हे बघा जतीन, निर्जित, साक्षी ये. चला फार्म हाऊस कुंजा तिथे आहे बघा सगळी. चला कुंजा, संस्कार, चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला हे बघा बस सुटली आमची. चला आहे बाबा. तर मंडळी बघू शकता मस्त असा हिरवगार वातावरण आहे बघा. चला मंडळी, आता आम्ही आलो फेमस वडापाव खायला मुरबाडला. आता सगळी बसल्यात वडापाव खायला, अजून वडापाव आले नाही. बघा किती गर्दी आहे इथे. हे बघा फेमस वडापाव, इथे सगळी बसल्यात, अजून वडापाव आले नाही. निर्जित बघा.
ते भाऊस बसलेत. चला, इथे वडापाववाले आपले बघा, मस्त गरम गरम भाऊ वाढतात वडापाव सगळ्यांना. मस्त ठेचा मिरची वडा बघा. तर सगळं मस्त ताव मारतात वडापावर. हे बघा, हे बघा, या वडापाव खायला. चला मंडळी, आता वडापाव खाऊन झालेला. आता आम्ही चहा पिताव आणि निघतो परत फार्म हाऊसकडे. अजून खूप लांब आहे, जवळजवळ 2 तास लागणार आहे. तर चला, ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा. या मंडळी चहा प्यायला आहे बघा. इथे जतीन आणि मी दोघं चहा पिताव आता. बघ जतीन, इकडे बघ. दोघं चहा पितो आम्ही आज. भाऊ शेंगदाणे खातात आहे बघा.
जाकार काय बॅग तुझी? त्यांची बॅग नाही. आपण जाऊन ना बकरा घेऊन जाऊ, बकरा.
तर मंडळी, आता 11:45 वाजले आणि आम्हाला अजून फार्म हाऊसला पोचायला खूप उशीर आहे. आणि आता आम्ही सरळ गावला पोहोचलो आणि इथं बघा मार्केट तुम्हाला, हा बघा मार्केटमध्ये अजून खूप उशीर लागेल. मटन चिकन सगळं खरेदी करताव, भाज्या बिज्या घेतल्या आहे बघा. चला आता निघू, अजून मटनवाले आले नाही, मागे येतात. आम्ही आता उतरलोय बघा, सगळी उतरतात आणि इतर फार्म हाऊसला पोचलो. बघा कसा क्लायमेट आहे. चला पोचलो, आता वाजले 12:30. तर किती टाइम लागते काय माहित जेवण बनवायला. चला, <coughs> सगळी उतरली आता. हा बघा भाकरी, कुंजा राहिले माग. ताई ये, चल चलो, गाडी खाली करो. हा बघा कुंजा, बघा कुंजा. तर मस्त पाऊस आला बघा मंडळी. हे बघा, मी इथे मका उकरत ठेवल्यान, इथे शिंगा जाम हालत टाकले. इथं भाऊ कांदा कापत आहे बघा. आणि क्लायमेट बघा, मस्त पाऊस हा बघा. आणि इथं मनीषाताई यांनी काय केलंय पकोड्यांना. हा इथं भाऊ बनवते चूल, मटण बनवते आता भाऊ चुलीवर मस्त. चला, हा चला मंडळी, आज आमचं एन्जॉय फुल इथे. चला, हा बघा मस्त पाऊस पडते मस्त. आता चूल पेटवलेली आहे बघा, तेल टाकलाय. क्लायमेट बघा.
हे बघा, भाऊ आता मटण बनव, भाऊंची आता पूजा चालली आहे बघा. गड्याला 10. हे बघा, हे बघा, आणि पाऊस जामच आले. हे बघा, जाम पाऊस आले. या मंडळी, मस्त गरमागरम मक्का शेंगा खायला बघा. हे बघा, या. चला मंडळी, बघा मस्त फार्म हाऊसला आम्ही चिलूचं मटण. बघा या गावठी मस्त. हा. हे बघा. नली बघा नली. या खायला मटण. बघा. डोलं झोमलं. चूल पेटवता पेटवता डोलं झोमलं.
काठी मुखे ठाकरे काठी, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, तनुती पुंडलिकाचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. नाम्याची कीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, नाम्याची कीर चाखतो, चोखोबाचा हा परमात्मा.
आता मटण शिजलं, आता बटाटे टाकली बघा. हे बघा, हा मटण शिजला बघा मस्त. काय कोथिंबीर टाकतात, टाका. ऐ, मोबाईल आला माझा. हा मारा बेटा. चला मस्त, मग आम्ही जेवताव आता. या जेवायला चला. चला या मंडळी, बघा मस्त मटण भात. आम्ही आता सगळी जेवतो इथं. हे बघा, या जेवायला चला. तर चला मंडळी, संध्याकाळचे 5 वाजलेत आणि पाऊस आला आहे. आता आम्ही चाललो जरा शेती बघायला. आणि हे बघा इथला व्ह्यू, हा बघा किती भारी आहे. तर चला आता निघूया आपण मस्तपैकी फिरायला. छोटी छत्री, छोटी काय ठेवली बाई आम्ही. चला मंडळी, तिकडे जाऊ शेतात. चला, आम्ही निघालो आता शेती बघायला. पाऊस पडते, 5:15 वाजले संध्याकाळचे. चला चला, जाम लांब चालले नदी बघायला, बघूया भेटते का. जाम चालायला लागते ना. दुसरी मागे येतात बघा सगळे. जंगल झाले पूर्ण बाबा. वाघ आयला मग भीती वाटते. चला, ते बघा कसं जंगल बघा. हे बघा, यांचं भात लावणी झालेली आहे आता. हे बघा.
आता फार्म भेटते शेती.
हा.
शेती बघायला आवडेल लांब येतो.
शेती बघायला आता आम्ही एवढं लांब येतो. तर मंडळी बघू शकता, मस्त आता शेती झालेली आहे आणि आता जुलै महिना चालू आहे. बघा, मला शेत लावायचं होतं पण पहिलाच लावलेलं आहे, तो उतरलेच त्याच्यात शेती लावायला. तर चला आता पुढे जाऊया, अजून बघूया. चला दे. चला, आमची मंडळी गेले टाकून.
बघू आपण तो पुढचं शेती.
पुढं दोघंच मागे राहिले.
मागे राहिले हो. जाम भीती वाटते बाबा, जंगल आहे इथं. मनाने भीती वाटते, दिला भीती वाटते.
साडेपाच वाजले
बघू आता.
सगळी पुढे गेली टाकून आणि घाय बघा यांची पराची जंगल. 5:30 वाजले संध्याकाळचे. काय जेले दिसत नाही कोण. आहेत का?
काय माहित कुठे.
ते बघ आहेत.
हा ते हा पुढे येते.
ते बघा, दिसले ना तुम्हाला? सगळे तिकडे आहेत. ते बघा. चला चला.
पिकल्या शेतावर.
तर मंडळी बघा, शेती चालू आहे इथं, शेती लावतात. हे बघा.
ते आमची शूटिंग कर, चल.
हा जा, हे चालेल शेत. हे बघा, हे बघा, मावशी मस्त शेती लावतात. हे बघा. ओ हे बघा, ओ इकडे बघा.
हे बघ, ऐसे सोडायची बघ.
हा.
हे बघ, सोडला म्हणजे हे बघ, ऐसा ऐसा करायचा.
हा.
हाताने आता अंगठा घ्यायचा आणि लावायचा. जास्त नाही घ्यायचा, चार पाच. चार पाचच ना.
हे बघा.
आपला अनुभव नाही, जाम टाइम होईल विसरल्यावर. चार पाच घ्यायचा, समजलं ना?
हा.
अंगठा असा पकडायचा.
हा.
हे बघ, इथं लावलं ना अंगठा.
हा.
ते गेला जमिनीत. जास्त नाही घ्यायचं, जास्त दोन तीन जास्त घेतलं मग ते जास्त जाड होतं.
हा.
हे बघ, नाही आमकच घ्यायचं चार पाच.
आणि इथं भाऊ आणि ताई पण लावतात बघा.
एकाच्या मागे एक लावायचा.
हा.
समजलं ना?
हा.
एकाच्या मागे एक लावायचा.
हे बघा कशी शेती करतात.
जास्त काय नाही करायची.
इथं ताईचं बघा. ये दीदी. हे बघा, शेती लावतात. तर बघू शकता कशी शेती करतात. आता आपल्या इथं राहिली नाही जमीन आहे, माहिती आहे ना तुम्हाला?
बघ, फास्ट माहिती आहे.
हे बघा.
आपल्याला सवय नाही ना.
हे बघा, दीदी पण करते बघा इथं.
तर बघा मंडळी, आता कसं पाऊस पडतोय. इथं पण शेताचे बघा सगळं करतात आणि आम्ही आता शेती करतो. चला या.
बघा स्पीड बघा यांचा, इकडला शेती लावता त्यांचा स्पीड बघा ना, आमच्या मॅडमचा स्पीड बघा बघा.
आता पहिला जमीन होती आमची, आता गेला.
आणि यांचा स्पीड बघा, बघा किती फास्ट बघा.
बारकी होती तेव्हा.
आता ही जापाचा टाइम जास्ती न लावाचा टाइम कमी आहे.
वर्ष झाली.
बघा स्पीड.
कवा शेत लावतील बा बा बाबा रात होईल ऐशन शेत लावून.
मेहनत करायला लागते बघा पावसात.
आम्ही केल्या मेहनत, तुम्ही थोडी केल्यान.
हे बघा.
शेती आम्ही बघल्यान.
जमाने परतले होते.
लाव.
बघ, तिला बरोबर लावता येते.
मग शिकली आता ती. बघा त्यांचं स्पीड बघा.
दे. हा, चला, आमची शेती लावून झालेली आहे बघा हे.
मस्त वाटला.
हे बघा आले. चला, एवढंसं भात लावला पण बरा वाटला मला. चला, हे बघा, ताईस वगैरे मागं असतील सगळी. चला, आता जाऊया, आता निघू आपण 6 वाजेपर्यंत. चला, ओढ्यामध्ये जाऊया, पाय हातपाय धुऊया. चला मंडळी, आता संध्याकाळचे वाजले 6 आणि आता कपडे चेंज केले शेतावर नेऊन. आता आम्ही निघतो. आता चहा पिऊ. इथे चहा पितात बघा, हे बघा चहा पितात. चला, आता फॅन वगैरे काढून घेतो, निघालो आम्ही आता घरी. चला चला मंडळी, आता बसलो आम्ही. 6:45 वाजले.
10 वाजतील पोचायला.
चला, 10 वाजतील बोलते पोहोचायला. आता खूप ट्रॅफिक लागणार आहे. चला चला.
झाडा लागतो, झाडा. काचा लाव, काचा झाडा.
चला, निघाली गाडी. चला, आता 7:30 वाजले बघा, गाडी घेतला गाडीमध्ये.
ये महफिल
मोबाईल आलते.
मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं ये दुनिया.
किसको सुनाऊं हाल दिल बेकरार का, बुझता हुआ चिराग हूँ अपनी मजाल का. है काश भूल जाऊं
मगर भूलता नहीं,
जिस दिल से निकलता है जना.
पेरी वाजवतो मामा मामीला नाचवतो, कावला पेरी वाजवतो मामा मामीला नाचवतो. तेरे बिना नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं तेरे बिना.
चला मंडळी, आता आमची पिकनिक झाली. आता आम्ही आलो, रात्रीचे वाजले 11:15 आणि बघा गाडी आमची मस्त आहे. हा नंबर आहे. कोणाला यायचं असेल तर मस्त गाडी आहे, भारी बघा, जबरदस्त गाडी आहे एकदम, 15 माणसाची, मस्त भारी. ज्याला पाहिजे असेल तर बुकिंग करा. चला, बाय.